आता माझ्याकडं PhD केलेले, ज्यांनी शिंपल्यावर PhD केलेले वगैरे सर्वजण माझ्यासाठी इथं ट्रेनिंगला माझ्याकडे आलेले होते इथं. त्यामुळे मला शिंपल्यांचे कंडिशन माहीत आहेत सगळे, कुठल्या वेळेस काय होतं. तो आजारी जरी असला तर मला समजून येते लगेच. फरक आहे. अगदी एक लेडीज जरी असेल तर ती 20-30 हजार शिंपल्या सांभाळू शकते. व रेडी झाले 4000 पीस क्वालिटी गावली तर ते 4000चे आपण 7 ते 8 लाख रुपये इन्कम होतो. कारण तो ही 10 बाय 10ची खोली नसून ह्याच्यामध्ये आपण मोतीपालन केले जाते, आपण मोती पिकवतो. मी एक प्रोफेशनल मेकॅनिकल इंजिनियर होतो. मी पुण्यात एक 5 ते 6 वर्ष जॉब केलेला होता. नंतर मी जॉब केल्यानंतर एक स्वतःचा बिझनेस स्टार्ट करण्यासाठी एक कल्पना आलेली होती. पहिल्यापासून इच्छाच होती की आपण एक बिझनेस करायचं की ना की आपण जॉब करायचा. मग काही करायचं ह्याच्याबद्दल जरा विचार करतो, कारण की मला Agriculture ची खूप आवड आहे. पहिले अगदी लहानपणापासून मला Agriculture ची खूप आवड आहे. त्याच्यामुळे मी Agriculture मधलेच काहीतरी करायचं म्हणून मी हे केलेलं होतं की Pearl Farming हा मला एक कन्सेप्ट समजली. मग ह्याचं मी जरा व्हिडिओज किंवा ट्रेनिंग वगैरे, गव्हर्नमेंटचं ट्रेनिंग वगैरे घेतलं. नंतर मग मी हे 2018 साली Pearl Farming वगैरे चालू केलं. आपले जे शिंपले, आता ह्या सगळ्यात पहिला सेटअपसाठी लागणारा मेन रोल हा शिंपल्यांचा असतो. शिंपले माहीतच आहेत आपल्या सगळ्यांना, शिंपले वगैरे प्रत्येक व्यक्तीला माहीत आहेत. फक्त एवढंच की आपल्या इकडच्या माणसांना एवढं माहीत आहे की शिंपला हा जिवंत प्राणी नाही, हा कन्सेप्ट आहे सगळ्या माणसांची. पण मी तुम्हाला सांगतो, शिंपला हा जिवंत प्राणी आहे. तो जर शिंपला हा प्राणी ह्या सृष्टीत जर अवेलेबल नसतं तर आपलं कुठलंसुद्धा पाणी फिल्टर नसतं. ते आपल्या सृष्टीचा फिल्टर आहे. म्हणजे पाण्याचे जे बॅक्टेरिया वगैरे आहे ते सगळे सक वगैरे करून ते खात असतात. आता ज्यावेळी शिंपले आपल्या इकडे येतात, आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना आपण सेट करण्यासाठी त्यांच्या शरीरावर आपले जे पाणी आहे ते त्यांच्या अंगावर स्प्रिंकल केले जाते. ते पाणी पाणी शिंपडल्यानंतर एक 5 ते 10 मिनिट आपण त्यांना थांबतो. नंतर शिंपले ते वॉश केले जाते. वॉश केल्यानंतर त्यांना आपण प्री कंडिशन टँकमध्ये ठेवतो. प्री कंडिशन टँकमध्ये त्यांना आपण एक 10 दिवसासाठी ऑब्झर्वेशन खाली ठेवावे लागतात आपल्याला त्यांना. तिथं ऑब्झर्वेशन खाली 10 दिवस ठेवल्यानंतर त्यांना परत आपण सर्जरीसाठी घेतो, म्हणजेच न्यूक्लियस प्लांटेशनसाठी त्यांना आपण घेतो. आणि 10 दिवसानंतर ऑपरेशन करण्यासाठी घेतल्यानंतर, ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना पोस्ट कंडिशन म्हणजेच पोस्ट टँकमध्ये 5 दिवस ऑब्झर्वेशनसाठी ठेवले जाते तिथं. आता तिथं 5 दिवस ऑब्झर्वेशन झाल्यानंतर म्हणजे समजा एखाद्याचं ऑपरेशन वगैरे व्यवस्थित झाले नसेल किंवा एखादा शिंपला स्किन जास्त कट झाले असेल, डॅमेज झाले, तो जो डेड होणार असेल तो तिथं डेड होतो किंवा न्यूक्लियस वगैरे बाहेर फेकून देत असते शिंपले, तो बाहेर फेकून दिले तर तिथं पडत असतो तो न्यूक्लियस वगैरे पोस्ट टँकमध्ये. आणि 5 दिवस ज्याला झाल्यानंतर मग ज्या शिंपल्याला 5 दिवस कंप्लीट होतील ऑब्झर्वेशन नंतर तो शिंपला आपण मेन टँकमध्ये शिफ्ट करतो. आणि मेन टँकमध्ये शिफ्ट केल्यानंतर तिथं त्यांना प्रॉपरली 1.5 वर्ष ठेवलं जातं. मग त्या 1.5 वर्षामध्ये आपण त्यांची केअरिंग घेतो, त्यांना योग्य प्रमाणात फिडिंग वगैरे देतो, पाण्याचे पॅरामीटर चेक करतो, पाणी चेंजेस करायला लागते 25% वीकमधून एकदा. हे सगळी प्रोसेस आपण त्याला फॉलो करायला लागते एक 1.5 वर्षाच्या काठी. 1.5 वर्षानंतर मग आपला मोती रेडी बनला जातो. पण तो 1.5 वर्षामध्ये त्यांना प्रॉपरली फिडिंग दिल्यानंतरच मोती तयार होतो. जर तुम्ही फिडिंग दुर्लक्ष केलं तर क्वालिटीफुल मोती मिळत नाही. त्यासाठी आपल्याला योग्य तो क्वालिटीफुल फूड द्यावं लागतं तिथे त्यांना. आता एकतर शिंपल्यांची काळजी घेणे म्हणजे काय, एकतर सर्वात महत्त्वाचं पाण्याचे पॅरामीटर मेंटेन ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. लाईक म्हणजे pH, TDS, temperature. सगळ्यात इम्पॉर्टंट टेम्परेचर अमोनिया हे आहे. टेम्परेचर मेंटेन नाही ठेवलं तर पाण्याचं टेम्परेचर वाढलं तर शिंपल्यांची मॉर्टॅलिटी होते. दुसरं म्हणजे पाण्यामध्ये अमोनियाचं क्रिएशन झालं तर तरी पण शिंपल्यांची आपल्या मॉर्टॅलिटी होते. पाण्याचे पॅरामीटर जर तुमचे समान असतील सगळे तर त्या तिथं तुमचे मॉर्टॅलिटीचा रेशो कमी राहतो शिंपल्यांचा. आता मोत्यांचा तयार होण्याचा कालावधी म्हणजे कसं की एक सर्वसाधारण 1.5 वर्षामध्ये मोती हा बनला जातो. जर आपल्याकडनं जरा निष्काळजीपणा झाला तर 1.5 ते 1.75 वर्षापर्यंत पण तो जाऊ शकतो. कारण की आपण हार्वेस्टिंग करताना ॲट अ टाईम सगळे हार्वेस्ट करत नसतो, थोडेफार ठेवून मग ते एका दुसरा चेक करतो. चेक करून जर शायनिंग ग्लेझिंग आज चांगला असेल तर हार्वेस्ट करून, नाही तर त्याच्यावर आपण डिसिजन घेतो की अजून 1-2 महिने ठेवावे लागतात का, हा त्याच्यानंतर आपण डिसिजन घेतला जातो त्याच्यावरपर्यंत. आता माझ्याकडं PhD केलेले, ज्यांनी शिंपल्यावर PhD केलेले वगैरे सर्वजण माझ्यासाठी इथं ट्रेनिंगला माझ्याकडे आलेले होते या इथं. तर त्यांना शिकवताना मला खूप भारी वाटलं की कारण की एकतर मी त्या रूटचा नाही, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण तरी पण त्यांना शिकवायला मला एक संधी भेटली, त्यांना सांगण्यास संधी भेटली. कारण की PhD केलेले लोक माझ्याजवळ ट्रेनिंग देतात, मला एक तो खूप मोठा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. पण त्यांना मी जसं माझं शिकवण्याचं टेक्निक आहे त्या पद्धतीने मी त्यांना शिकवत गेलो. पण त्यांनी मला म्हणले की दुसऱ्या दिवशी जाताना मला म्हणले की आमच्यापेक्षा जास्त नॉलेज तुमच्याकडे आहे. तर ह्याचं कारण काय असं की माझ्याकडे ग्राउंड लेवलचं नॉलेज जास्त आहे माझं. कारण मी day by day 24 hours जरी म्हणला, मी जिथं राहतो तिथंच माझं स्ट्रक्चर आहेत सगळे, त्यामुळे मला शिंपल्यांचे कंडिशन माहीत आहेत सगळे, कुठल्या वेळेस काय होतं, तो आजारी जरी असला तर मला समजून येते लगेच. आता हा Pearl Farming जर बिझनेस एखाद्याला करायचा असेल, कोणीही करू शकतो.
सिटीतील व्यक्ती असू दे तो करू शकतो, खेडेगावातील करू शकतो, एक लेडीज करू शकते किंवा जेंट्स करू शकतो किंवा कोणीही हा सेटअप लावू शकतो. पण ह्याला जागेची अशी काही रिक्वायरमेंट नाहीत. ह्याचे वेगवेगळे सेटअप आहेत, म्हणजे इनडोअर सेटअप आहे, आउटडोअर सेटअप आहे. अगदी तुम्ही घराच्या टेरेसवर सुद्धा करू शकता. माझा इथं बाहेर व्हर्टिकल पर्ल फार्मिंगचा पण सेटअप आहे, व्हर्टिकलमध्ये करू शकता किंवा टेरेसवर छोटे मिनी टँक बांधून करू शकता, बायोफ्लॉक टँकमध्ये करू शकता, सिमेंटच्या टँकमध्ये करू शकता किंवा अगदी शेततळे वगैरे असेल घरी तर शेततळ्यामध्ये पण करू शकता. शेततळ्यामध्ये केलं तर 2 in 1 business होतो आपला. Pearl farming, फिश फार्मिंग हे दोन्ही बिझनेस तुम्ही शेततळ्यामध्ये करू शकता. आता ह्याची जर गुंतवणूक म्हणले थोडक्यात एक सर्वसाधारण सांगायचे म्हणले, छोटासा जर एक 3000 शिंपल्यांचा सेटअप लावला तर एक 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येतो. अगदी त्याच्यापेक्षा जरी कमी केला 400-500 शिंपल्यांचा तर ते काही कमी खर्चामध्ये आपला सेटअप होऊन जातो. कुठला पण सेटअप एखादा बिझनेस स्टार्टअप करायचा म्हणजे छोट्यापासून सुरुवात करत जावा आणि जसं त्याचा एक्सपिरियन्स येत जाईल, नॉलेज येत असेल तसं आपण ते मोठ्या प्रमाणात आपण नंतर करू शकतो. आणि हा बिझनेस कोणीही करू शकतो, लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे. आता ज्यावेळेस मी सुरुवात केलेली होती त्यावेळेस अगदी मी एक 2000 शिंपल्यांपासून स्टार्टअप केलेलं होतं. 2000 शिंपल्यांचा स्टार्टअप केलेला. त्या 2000मधले आपले एक 1.5 वर्षापर्यंत जवळजवळ त्या 2000मधले एक 1400 शिंपले वाचलेले होते. 1400पासून आपले 2800 मोती तयार झाले, त्यातले क्वालिटी फुल एक 2000 पीस व्यवस्थित निघालेले होते, चांगले निघालेले होते. हाही माझी सुरुवात होती त्यावेळेसची, सुरुवातीला केलेलं होतं. आणि ते आपण नंतर एक सेल आउट केले. नंतर तिथून पुढं मी वर्षाला जे 3000 पीस घालत होतो ते 3000 पीसमधले अगदी क्वालिटी 3000मधले मॉर्टॅलिटीतले एक 250 ते 300 शिंपले मॉर्टॅलिटी व्हायची. बाकी सगळे आपले मोती क्वालिटी फुल सगळे रेडी व्हायला. कारण की मी त्याच्यानंतर अभ्यास करत गेलो की आपलं नेमकं चुकतंय कुठं, काय चेंजेस करायला पाहिजे. स्ट्रक्चर चेंज केलं मी सगळ्यात पहिल्यांदा. ज्यावेळेस मी आधी सुरुवाती स्टार्टअप केलं तर शिंपल्यांना जाळीमध्ये घातलेले होते, सगळे जाळी पॉकेट शिवून त्यामध्ये घातलेले होते. मग एक 1.5 वर्ष ठेवल्यानंतर मला एक त्या जाळ्याचा अंदाज आला की एकतर हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट नाही, म्हणजे दरवर्षी आपल्याला नवीन पॉकेट जाळी बनवायला लागणार. मग ह्याच्यासाठी काय करायचं म्हणून हे ग्राउंड लेवलला जरा अभ्यास करत गेलो. म्हणजे ह्यात एक मला लक्षात आलं की शिंपला हा ग्रुपमध्ये राहत असतो. ग्रुपमध्ये मग चाहे मग तो नदीत असू दे किंवा ओढ्यात असू दे, ग्रुपमध्ये राहत असतो. हे त्यातनं समजल्यानंतर मी स्ट्रक्चर माझं चेंज केलं. नंतर ट्रे सिस्टीम आणली. एका ट्रेमध्ये 8 शिंपले ठेवत गेलो. ह्यात एक मेन एक फायदा काय झाला की ह्यात मॉर्टॅलिटीचा रेशो कमी झाला, कारण की शिंपला हा फ्रीली झाला. पहिल्या वर्षी ज्यावेळेस प्रोडक्शन घेतलेलं तो फिट ह्याच्यात होता, पॉकेटमध्ये होता, पॉकेट बंद होता तो, त्यामुळे त्याला हलता वगैरे येत नव्हतं. पण नंतर ह्याला ट्रेमध्ये ठेवल्यानंतर तो मुव्हिंग वगैरे करायला लागला, ग्रुपमध्ये राहायला लागला. त्यामुळे त्यांची एक मेंटॅलिटी चेंज झाली असेल शिंपल्यांची. कारण प्रत्येक जणांना सेन्स हा असतोच, चाहे तो माणूस असू दे किंवा प्राणी असू दे, त्यांना सेन्स हा असतो. नंतर त्यांचं काय झालं की मॉर्टॅलिटीचा रेशो कमी आला, क्वालिटी शायनिंग वगैरे चांगली आली. त्याच्या पुढच्या वर्षी क्वालिटी फुल माझे सगळे पर्ल निघत गेले तिथून पुढचे.
वर्क आहे. अगदी एक लेडीज जरी असेल तर ती 20-30 हजार शिंपल्या सांभाळू शकते, कारण तिथं काही प्रॉब्लेम नाही. पण विषय काय येतो की मेंटेन ठेवणे हा सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट रोल आहे त्यांना. मेंटेन म्हणजे काय की त्यांना आता एक नॉर्मली एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर घरी आपण एक डॉग पाळतो, त्याला कसं प्रत्येक छोट्या लहानपणापासून आपण त्याला सवय लावतो की तुला ह्यावेळेस खायला मिळेल, ह्यावेळेस फिरवायला नेईल, हे आपण त्याला सवय सवय लावलेली असते. ह्यात जर आपलं काहीतरी चुकत गेलं तर तिथं काय होतं, ते भुंकाय चालू करते की आपल्याला कळतं की आपलं काहीतरी चुकलंय. तसं हे शिंपले काही ओरडू शकत नाहीत, पण ह्यांना एक शेड्यूल असतं खाद्य देण्याचं, पाणी चेंज करण्याचं, त्यांना चेकिंग शेड्यूल असतं. कधी पण टँकमध्ये पाण्यामध्ये हात घालून त्यांना डिस्टर्ब करू शकत नाही आपण त्यांना. ते एक प्रत्येक त्यांना एक टाइम टेबलचं सेट करावं लागतं की ह्यावेळेस त्यांना फूड दिलं जाईल, ह्यावेळेस त्यांचं पाणी चेंज केलं जाईल, ह्यावेळेस त्यांना चेकिंग केलं जाईल. हे प्रत्येक गोष्टीचं शेड्यूल बनवावं लागतं आपलं त्याचं. आणि ते शेड्यूल बनवल्यानंतर परत त्या कंडिशनमध्ये आपण ते फॉलो करत गेलो तर योग्य प्रकारे सगळे मोती वगैरे बनले जातात. पण शेड्यूल जर मेंटेन नाही केलं, वेळ नाही भेटला, कधी पण खायला टाकलं तर ह्याचा काय अर्थ नसतो. मग तिथं काही क्वालिटीफुल प्रोडक्ट आपलं काही रेडी होणार नाही. आता मला सर ज्यावेळेस मी सुरुवातीला हे Pearl Farming ज्यावेळेस चालू केलं होतं की मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपलं हे एवढं मोठं होऊन जाईल म्हणून. पण ते हळूहळू सगळं होत, फक्त एवढंच केलं की आपल्या एक मराठी माणसांना सवय काय असते की नव्याचं 9 दिवस सेटअप लावलं तेवढेच बघतात, परत दुर्लक्ष करतात. पण मी तसं केलेलं नाही की आपल्याला ह्यात व्यवस्थितच करायचं आहे आणि ह्यात आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. किती पण त्रास होते, किती पण अडचणी येते, मला खूप त्रास झाला आहे, खूप अडचणी आल्या आहेत, अजून पण होत जाते, येत जाते, पण मी त्या प्रत्येक गोष्टीवर मात करत पुढं पुढं गेलेलो आहे, म्हणून मला ते यश मिळत गेलेलं आहे प्रत्येक गोष्टीत. आता शिंपल्यापासून बाय प्रोडक्ट म्हणजे काय, ते बाय प्रोडक्ट बरेच आहेत. आता ॲक्च्युली लोकांना सगळ्यांना काय माहीत आहे की शिंपल्यापासून मोती जो बनतो तो कानात, गळ्यात, हातात एवढंच माहीत आहे. ह्याच्या व्यतिरिक्त लोकांना दुसरं काही माहीत नाही. सगळ्यात पहिला मोती हा आपला फार्मा कंपनीमध्ये वापरला जातो, मेडिसिन बनवण्यासाठी सगळ्यात पहिला यूज मोतीचा केला जातो. 2 नंबरमध्ये आयुर्वेदामध्ये मोती वापरला जातो, आयुर्वेदिक कंपनीमध्ये. 3 नंबरला मोती हा कॉस्मॅटिकमध्ये वापरतो, म्हणजे ब्युटी प्रोडक्टमध्ये आपले सगळे मोती वापरले जाते. तिथून म्हणजे जे काय बाय प्रोडक्ट बनत असेल ब्युटी प्रोडक्ट, त्यात सगळीकडे मोती वापरला जातो. आणि सगळ्यात लास्टला मग ते हातात, कानात, गळ्यात घालायला सगळ्यात शेवटी हा प्रोडक्ट असतो. सगळ्यात पहिला त्याचं फार्मा, म्हणजे मोती हा कॅल्शियम लेवल जास्त असल्यामुळे फार्मा कंपनीमध्ये आयुर्वेदामध्ये वापरला जातो सगळ्यात जास्त. आता शिंपल्यापासून आता आपण समजा एक सर्वसाधारण 3000 शिंपल्यांचा सेटअप पकडू. 3000 शिंपल्यांचा सेटअप जरी आपण पकडला आणि त्यात कॅल्शियम कार्बोनेटचा न्यूक्लियस प्लांटेशन केला तर आपल्याला एक 1.5-1 लाख रुपये खर्च येतो सगळं पूर्ण ओव्हरऑल स्ट्रक्चरसाठी. आणि त्यात 1.5 वर्षानंतर मोती तयार झाल्यानंतर चला आपले एक 3000 शिंपले आहेत त्याच्यामध्ये, तर त्या 3000 शिंपल्यामधले एक 500 शिंपले मॉर्टॅलिटी पकडली आपण एक 1.5 वर्षाची, कारण कुठला जरी बिझनेस केला तर 100% प्रॉफिट कशातही भेटत नसतं. 500 शिंपले जर आपले डेड झाले तर 3000तले 500 गेले, आपले 2500 शिंपले वाचतात. त्या 2500पासून आपल्याला 5000 मोती बनतात. एका शिंपल्यामध्ये 2 मोती बनतात. 5000 मोती जरी तयार झाले तरी पण आपण त्यात पकडू की 1000 पीस खराब निघाले, त्यातले लो क्वालिटीचे निघाले. 4000 पीस आपल्याला क्वालिटी गावले. मिनिमम कच्चा एक मोती असतो, त्याचा 100 रुपये जरी रेट पकडलं तर आपले 4 लाख रुपये होते त्याचे. आपल्याला आपण खर्च किती केला होता, 1.25 ते 1.5 लाख रुपयेपर्यंत खर्च केला होता, तर त्याचा आपल्याला 4 लाख रुपये. आणि ते डिपेंड फॉर रेट. हा जर समजा मार्केटमध्ये अवेलेबल नसेल तर तिथं रेट वाढला तर 100 ते 125 रुपये पण होते. हा झाला कॅल्शियम कार्बोनेटचा न्यूक्लियस घातला. त्यात जर प्लांटेशन केलं, MOP केलं, मदर ऑफ पर्लचं प्लांटेशन केलं तर त्याला एक सर्वसाधारण 2.5 लाख रुपये खर्च येतो. सेम पॅटर्न 4000 पीस आपले रेडी झाले, 4000 पीस क्वालिटी गावले तर ते 4000चे आपण 7 ते 8 लाख रुपये इन्कम होतो. कारण की तो MOP विकताना 180 ते 200 रुपयेपर्यंतचा रेट लागतो त्याचा MOPचा.